स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावरती लढवाव्यात अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, असं भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी म्हटलं आहे. पाहूयात.
की आगामी सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा सेवा पंधरवडा भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर त्याचं नियोजन होतं सेवा पंधरवडा म्हणून. त्याच प्रकारे त्याच नियोजनाची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा अशासाठी आहे की या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि तो सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. या आजच्या बैठकीमध्ये तशा प्रकारचं नियोजन करण्यात आलं आणि त्या नियोजनामध्ये प्रत्येक पंचायत समिती आहे, म्हणजे ग्रामीणचे भाग आहेत त्या ठिकाणी प्रत्येक पंचायत समिती ज्या आपल्या असणाऱ्या बारा पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद आणि बारा पंचायत, पण बारा पंचायत समितीत त्या बारा सभा वेगळ्या होतील आणि त्याची सुरुवात उद्यापासून म्हणजे पेंडूर जिल्हा परिषद मतदारसंघातल्या दोन पंचायत समितीच्या माध्यमातून होईल. असे चौदा पंधरा सोळा सतरा अशा वीस तारीखला त्याची सांगता मालवण शहरामध्ये होईल आणि त्या विविध प्रकारच्या ज्या सेवा सप्ताहामध्ये आहेत, मग त्यामध्ये वृक्ष लागवड असतील की दिव्यांग साठी जे काही कार्यक्रम असे बरेच काय मी ते आपल्याला लेखी ते सविस्तर सांगत नाही, त्याचे तुम्हाला मी प्रिंट देतो. तशा प्रकारचं नियोजन पूर्णपणे तालुक्याचं झालेलं आहे. याच निमित्ताने आपण प्रत्येक तालुक्यातील जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना तर भेटणार आहोत, त्याचबरोबर ह्या सप्ताहामध्ये ज्या ज्या लोकांना मोदी साहेबांनी केलेलं काम हे कसं प्रेरणादायी आहे हे लोकांच्याकडून पण आपल्याला समजून घेता येईल आणि लोक ज्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे आपल्याला या सेवा पंधराशी जोडले जात आहेत, आता ही चर्चा आहे त्याच्यातून, त्याच्यामुळे त्याही गोष्टी लोकांपर्यंत जातील, विविध योजना लोकांपर्यंत जातील हे समजून सांगितल्याचं काम होईल. आणि हे सगळं करत असताना महत्त्वाचा मुद्दा आहे की आगामी ज्या निवडणुका आहेत, मग ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक आहे, या दृष्टीने सुद्धा एक तयारी व्हावी, त्याचा आढावा घेण्यात यावा, अशा प्रकारच्या सूचना माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्याकडून आलेल्या आहेत की आपण हा सेवा पंधरवडा साजरा करताना किंवा साजरा करताना आपण प्रत्येक पंचायत समिती की गाव वाईज तिथे आपण तुम्ही त्या भेटी द्या, तिथे पण लोकांच्या काही समस्या समजून घ्या. आणि हे सगळं झाल्यानंतर स्वतः माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब हे मालवण तालुक्यामध्ये एक बैठक करतील आणि त्याच्यानंतर प्रत्येक किमान एका झेडपीमध्ये एक बैठक त्यांची कार्यकर्त्यांची किंवा लोकांची स्वा सासंवाद अशा प्रकारचं होईल. आणि त्या दृष्टीने आम्ही सगळेजण आज त्या त्याचं नियोजन केलं, माहिती द्यायची होती. आणि हे सगळं करत असताना सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे असलेले सरपंच आहे, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष आहेत, त्यांच्यासुद्धा चर्चा केली. तर त्या सगळ्यांचं म्हणणं होतं की आज कोणत्या आपण हे सगळं फिरत असताना आपण वेगवेगळ्या विकासात्मक कामं किंवा इतर इच्छा आपण चर्चा करतो, पण ज्या वेळेला संघटनात्मक ज्या विषयात म्हणजे आगामी होऊ घातलेल्या निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत निवडणुकामध्ये आपल्याला काय करायचं, कशाप्रकारे नियोजन करण्यासाठी एका ताकदीने आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि म्हणून आपले जे प्रमुख पदाधिकारी आहेत, इथे जे बसले सगळे प्रमुख पदाधिकारी, हे सगळे आपण आम्ही लोक गावात जाणार आहोत. म्हणजे आम्ही सगळे पद कार्यकर्ते, मग पदाधिकारी म्हणजे आम्ही सगळे कार्यकर्ते असे प्रमुख जाऊन त्या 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 पंचायत त्या विभागात जाणार. त्या नगरपालिकेत सुद्धा एक दोन किंवा देवेंद्र भवनाला शेवटी सांगत होईल. हे सगळं हे घेत असताना, आढावा घेत असताना आपल्याला कोणत्या परिस्थितीत आता सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपल्या आगामी ह्या निवडणुका शतप्रतिशत लढायला पाहिजे. मग ती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, त्या कोणत्या परिस्थितीत आपण स्वबळावर लढायला पाहिजे, कारण ही आपल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आणि सगळ्या स्वबळावर निवडणूक होती त्या साहजिकच काही कार्यकर्ते समजा युती झाली तर आपल्या काही कार्यकर्त्यांची इच्छा असते आपल्या निवडणूक लढवायची आणि ते होते. आणि काय होतं, ज्यावेळी स्वतंत्र निवडणूक होते पार्टीला सुद्धा ताकद मिळते, एक वेगळ्या प्रकारची ताकद आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की कोणत्या परिस्थितीत आगामी ज्या निवडणुका आहेत ते शतप्रतिशत भारतीय जनता पार्टी म्हणून लढायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण अशा प्रकारचा जो सेवा पंधरवडा आहे त्याच्यात हा दौऱ्याचं नियोजन केलं, त्याची माहिती देण्यासाठी आपण आपल्याला या ठिकाणी एक खास करून बोलवलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.